नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेत केले अब्दुलभैय्या शेख यांचे कौतुक. श्रीरामपूर येथील जाहीर सभेत अजितदादा बोलताना म्हणाले की, नेवासा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचा एबी फॉर्म आम्ही अब्दुलभैय्या शेख यांना दिला होता. नेवासामधून अब्दुलभैय्यांना उभं केलं होतं, परंतु एबी फॉर्म असताना देखील माझं अब्दुलभैय्यांनी ऐकलं आणि उमेदवारी मागे घेतली. माझ्या शब्दावर अब्दुलभैय्यांनी माघार घेतली. तिथं नेवासाचे महायुतीचे उमेदवार लंघे आहेत, तिथं अब्दुलभैय्या शेख काम करत आहेत. श्रीरामपूरमध्ये देखील भाऊसाहेब कांबळे यांना माघार घेण्यासाठी सांगितली होती आणि लहूजी कानडे यांना श्रीरामपूरमधून महायुतीचे उमेदवार जाहीर केले होते. पण भाऊसाहेब कांबळे यांनी माघारीच्या दिवशी उपलब्ध न झाल्याने त्यांचा फॉर्म राहिला. नेवासामधून महायुतीचे उमेदवार विठ्ठल लंघे हेच आहे असे जाहीर केले व जिल्हा परिषदला त्यांना मीच अध्यक्ष केले होते, हेही यावेळी आठवण करून दिली. श्रीरामपूर येथे मुख्यमंत्री शिंदे यांची सभा होणार होती, परंतु अजित पवार यांनी मुख्यमंत्र्यांना सभा घेऊ नका असे सांगितल्यावर मुख्यमंत्र्यांनी श्रीरामपूरची सभा रद्द केली. त्याच सभेच्या मंडपमध्ये अजितदादा पवार यांची सभा काल पार पडली. यावेळी जाहीर सभेत अब्दुलभैय्या शेख यांना सन्मानाने पुढे बोलवत आभार मानत अभिनंदन केले. अजित पवार यांनी अब्दुलभैय्यांचे कौतुक करत सांगितले की, अब्दुलभैय्याने माझे म्हणणे ऐकले आणि राष्ट्रवादी पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म असताना देखील उमेदवारी मागे घेतली.
आणखीन एक उमेदवार आहे. हे कसं? त्याच्यामध्ये नेवासामध्ये माझ्याकडनं अब्दुल भैया शेख, कुठे अब्दुल उभा राहा, ह्याला मी उमेदवारी दिलेली होती, त्याला मी एबी फॉर्म दिलेला होता आणि नेवास्यामधनं उभं केलेलं होतं. पण नंतर आमचं अंडरस्टँडिंग ठरलं एकनाथराव, मी आणि देवेंद्रजीचं, की बाबा मी अब्दुल भैयाचा, आमच्या शेखचा फॉर्म विड्रॉ करायचा. मी एबी फॉर्म अविनाश अधिककडेच दिलेले होते, लहू कानडेंचा पण आणि त्यांचा पण. पण नंतर ठरल्यावर आमच्या अब्दुलनी ऐकलं माझं आणि फॉर्म विड्रॉ केला. इथं देखील फॉर्म भाऊसाहेब कांबळेला विड्रॉ करायला सांगितलेला होता, परंतु ते काही अवेलेबल झाले नाही, फॉर्म राहिला. आज मी आपल्याला सांगतो, भाजपचे सगळे नेते आहेत. परवा हा खरं तर मंडप मुख्यमंत्र्यांच्या सभेचा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही नेवासामध्ये तुम्हाला पाठिंबा दिलाय, तिथं आमचा अब्दुल शेख देखील काम करतोय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या अधिकृत उमेदवार युतीचे म्हणून कुठले आमचे लंगे, मीच त्यांना एकेकाळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं होतं, त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते. लंगे आता तिथले उमेदवार आहेत युतीचे आणि इथले युतीचे उमेदवार हे लहू कानडे आहेत. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या आणि त्या पद्धतीनं मग आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली, तुम्ही सभेला जाऊ नका. त्यांनी सभा रद्द केली. हे इथं काही पण कंड्या उठवतात. कोण आजारी होतो, कोणी आजारी नव्हतं, सगळे धडधाकट आहेत. मी खरं बोलतो, अजित दादा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे.
दुसरे आपले राष्ट्रवादी.